नमस्कार, तुम्ही पाहत आहात Maharashtra Apla News. तर आज आहे सव्वीस अकरा, मुंबईचा काळा दिवस म्हणून ओळखला जाणारा दिवस हे तर सर्वांनाच माहीत आहे. पण याच दिवशी रतन टाटा यांनी केलेली मदत जाणून घेऊया. रतन टाटा माझी पूर्ण प्रॉपर्टी उडवा, जीवाची पर्वा न करता ताजकडे धावलेले टाटा, काय घडलेलं त्या दिवशी? mumbai. एकीकडे सव्वीस नोव्हेंबरचा दिवस संविधान दिन म्हणून स्मरणात ठेवला जातो, तर दुसरीकडे या तारखेशी निगडीत एक काळा दिवस आहे जो भारतातील जनता विशेषतः मुंबईकर कदाचितच विसरू शकतील. होय, आपण सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठ रोजी मुंबईत झालेल्या दहशतवादी हल्ल्याबद्दल बोलत आहोत. आज या दहशतवादी हल्ल्याची सोळावी जयंती साजरी होत आहे, पण आजही हा दिवस आठवून कोट्यवधी लोक थरथर कापतात. स्वतंत्र भारताच्या इतिहासातील हा सर्वात मोठा दहशतवादी हल्ला होता. मुंबईतील हल्ल्यात ताज हॉटेल निशाण्यावर. मुंबईतील सव्वीस अकराच्या दहशतवादी हल्ल्यात दहशतवाद्यांनी हॉटेल ताजलाही लक्ष्य केले होते, ज्याबद्दल रतन टाटा यांनी नंतर एका मुलाखतीत धक्कादायक खुलासे केले होते. सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठ त्या दिवशी मुंबईच्या ताज हॉटेलमध्ये सर्व काही सुरळीत सुरू असतानाच ताजमधून अचानक गोळ्यांचा आवाज येऊ लागला. लष्कर ए तय्यबाचे दहशतवादी एके सत्तेचाळीस पासून ग्रेनेडपर्यंतच्या शस्त्रांसह ताजमध्ये घुसले होते. थॉमस मॅथ्यू यांनी हार्पर कॉलिन्सने प्रकाशित केलेल्या रतन टाटा हा लाईफ या त्यांच्या नवीन पुस्तकात लिहिले आहे की नोव्हेंबर सव्वीस रतन टाटांसाठी एक सामान्य दिवस होता. दिवसभर काम करून ते घरी पोहोचले. गोळीबाराच्या वेळी हॉटेलमध्ये पोहोचले रतन टाटा. दोन हजार आठ मध्ये दहा पाकिस्तानी दहशतवाद्यांनी समुद्रमार्गे दक्षिण मुंबईत प्रवेश करून ताज हॉटेल, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनससह शहरातील अनेक महत्त्वाच्या ठिकाणांवर हल्ला करून अराजकतेचे वातावरण निर्माण केले होते. रतन टाटा त्यावेळी सत्तर वर्षांचे होते आणि गोळीबाराच्या वेळी ताज हॉटेलच्या कुलाब्याच्या टोकाला उभे होते. एका मुलाखतीत रतन टाटा यांनी सांगितले की त्यांना कोणीतरी फोन केला आणि सांगितले की हॉटेलमध्ये गोळीबार होत आहे. त्यानंतर त्यांनी ताज हॉटेलच्या कर्मचाऱ्यांना फोन केला, पण कोणीही त्यांचा फोन उचलला नाही. सगळी प्रॉपर्टी बॉम्बने उडवा. ताज हॉटेलमध्ये गोळीबाराची बातमी मिळताच रतन टाटा तेव्हा हॉटेलच्या दिशेने रवाना झाले, पण आतमध्ये गोळीबार सुरू असल्यामुळे त्यांना हॉटेलच्या जवळ जाण्यापासून रोखण्यात आले. एका मुलाखतीत रतन टाटांनी सुरक्षा रक्षकांना सांगितले होते की एकही दहशतवादी जिवंत राहू देऊ नका आणि गरज पडल्यास संपूर्ण प्रॉपर्टी उडवून द्या. दहशतवादी हल्ल्यात जखमींना टाटांनी केली मदत. सव्वीस अकरा हल्ल्यात जखमी अनेक फेरीवाल्यांना महागड्या रुग्णालयांमध्ये नेऊन त्यांच्यावर उपचार करण्याची जबाबदारी रतन टाटांनी त्यावेळी घेतली होती.
यामध्ये ताज हॉटेल बाहेर चणे, फुटाणे विकणाऱ्यांचा देखील समावेश होता. दिवंगत टाटांच्या आदेशानंतर टाटा समूहाने दहशतवादी हल्ल्यात जखमी झालेल्या फेरीवाल्यांना अक्षरशः शोधून शोधून घरी जाऊन मदत केली. अशाच नवनवीन माहितीसाठी Maharashtra Apla चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.